यश न मिळाल्यावर माणूस कधी कधी खचून जातो, याच्यावर तुम्ही काय बोलाल?
बघा, आपण अ, एखादी गोष्ट करायला जातो, त्याच्यात आपण अपयशी ठरतो. म्हणजे एखादं काम आपण करायला घेतलं, त्याच्यात आपण अपयशी ठरलो, तर अपयशी ठरल्यानंतर अ, माणूस खचून जातो, बरोबर ना?
बरोबर.
हां. तर माणूस एखादी गोष्ट जी आपण करतोय, लढायला सुरुवात केली, आपण लढू तरच जिंकू ना.
हां.
लढायच्या आधीच आपण जर म्हटलं आपण हरून जाऊ किंवा हरण्याची भीती ठेवली आणि लढू तेव्हाच जिंकू ना. जर आपण लढायला सुरुवातच नाही केली किंवा अ, हरण्याची भीतीच मनात ठेवून आपण लढाई लढत असलो तर आपण जिंकणार कसे? हरू द्या ना, काय फरक पडतो आपण हरलो तर? एखाद्या कामामध्ये आपल्याला अपयश मिळालं तर त्याच्यात हरण्याची भीती काय? खचायचं कशाला? एकदा हारलो तर परत ल- लढू आपण, परत जिंकू, जिंकण्याचा प्रयत्न तर करू. आपण जिंकायचे प्रयत्नच नाही केले तर हरण्याची भीती मनातच धरून ठेवली किंवा परत परत आपण एखाद्या गोष्टी गोष्टीमध्ये खचतोय तर त्याच्यात हा- अं, म्हणजे खचायचं काय कारण आहे? नाही खचायला पाहिजे आपण. प्रत्येक गोष्ट उद्याच्या दिवसाला आपण जिंकू हे मनात ठेवून लढत राहिलं पाहिजे आपण. जेव्हा आपण खचतो ना, ते आपण स्वतःहून आपली म्हणजे असं अं, हार मानून घेतली तर अं, समजून जायचं आपण की पुढची लढाई लढू नाही शकत. आपल्याला तिथं खचलं नाही पाहिजे. उद्याच्या लढाईसाठी आपण परत सज्ज झालं पाहिजे आणि अं, असं ठरवून घेतलं पाहिजे आपण की आज नाही जिंकलो ना तर उद्याची लढाई आपण लढू परत आणि जिंकू आपण आणि जिंकूच, हे ध्येय मनाशी उराशी ठेवून आपण परत लढाईला सुरुवात केली तर आपण शंभर टक्के यशाच्या पायरीपर्यंत जाऊ शकतो. नुसती यशाच्या पायरीपर्यंतच नाही जाऊ शकत तर आपण यश सुद्धा मिळवू शकतो.
Thank you.